नमस्कार, साडेअकराच्या बातमीपत्रात मी पर्णिका हेदवकर आपलं स्वागत करते. सुरुवातीला एक नजर ठळक बातम्यांवर. पंतप्रधान नरेंद्र मोदी आज पर्यटन, सांस्कृतिक आणि क्रीडा खात्याचे केंद्र आणि राज्यांचे मंत्री तसंच सचिवांच्या राष्ट्रीय परिषदेला संबोधित करणार. संस्कृती आणि समाजरचनेच्या घट्ट विणीमुळेच भारतीय युवक कट्टरतावादापासून अलिप्त, पंतप्रधानांचं प्रतिपादन. तामिळनाडूमधल्या पारंपरिक जल्लीकट्टू बाबतची केंद्राची विनंती मान्य करत यासंदर्भातला निर्णय सर्वोच्च न्यायालयानं पुढे ढकलला. निर्भय वातावरणात निवडणुका पार पाडण्याच्या दृष्टीनं राज्य निवडणूक आयोगानं उचललेली पावलं महत्वाची, राज्यपालांचे कौतुकोद्गार. मालेगाव बॉम्बस्फोट प्रकरणी अटकेत असलेल्या साध्वी प्रज्ञासिंह ठाकूरच्या जामिनाला हरकत नाही, राष्ट्रीय तपास पथकानं न्यायालयात केलं स्पष्ट. आणि इंग्लंडविरुद्धचा दुसरा एकदिवसीय क्रिकेट सामना जिंकत भारतानं मालिकेत घेतली दोन शून्य अशी विजयी आघाडी. आणि आता पाहूयात सविस्तर वृत्त. पंतप्रधान नरेंद्र मोदी आज गुजरातमधल्या कच्छ इथं तीन दिवसीय राष्ट्रीय परिषदेला व्हिडिओ कॉन्फरन्सिंगद्वारे संबोधित करणार आहेत. या परिषदेत पर्यटन, सांस्कृतिक आणि क्रीडा खात्याचे केंद्र आणि राज्यांचे मंत्री तसंच सचिवही सहभागी होतील. अशा प्रकारची ही पहिलीच परिषद होणार असून पर्यटन, सांस्कृतिक, क्रीडा, युवा वर्ग अशा विविध क्षेत्रांसाठी केंद्र आणि राज्यांमध्ये समन्वय वाढवणं हा या परिषदेचा उद्देश आहे. देशात क्रीडा क्षेत्राला प्रोत्साहन देऊन विकास वाढवण्यासाठी केंद्र आणि राज्य सरकारांमध्ये वारंवार संवाद व्हायला हवा, असं मत केंद्रीय क्रीडा मंत्री विजय गोयल यांनी व्यक्त केलं आहे. जगभरात कट्टरतावादी आणि धर्मांध शक्ती तरुणांना आकर्षित करत असताना भारतीय तरुणांनी स्वतःला अशा चळवळींपासून अलिप्त ठेवलं आहे, असे कौतुकोद्गार पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी काढले. मुस्लिम धर्मगुरू आणि अभ्यासकांच्या शिष्टमंडळानं पंतप्रधानांची काल भेट घेतली, त्यावेळी ते बोलत होते. भारतीय संस्कृती, परंपरा आणि समाजरचनेच्या घट्ट विणीमुळेच दहशतवाद्यांचे मनसुबे कधीही यशस्वी होणार नाहीत, असा विश्वास त्यांनी व्यक्त केला. जगातल्या अनेक देशातले तरुण आजच्या कट्टर चळवळीकडे वळले आहेत, ज्यामुळे या दहशतवादाचा फटका जगाला बसतोय. मात्र भारतात ते घडत नाही आणि याचं श्रेय भारतीय समाजरचनेलाच द्यायला हवं, असं पंतप्रधान म्हणाले. यावेळी काळ्या पैशाविरोधात सरकारनं केलेल्या उपाययोजना तसंच सामाजिक, आर्थिक आणि शैक्षणिक प्रगतीसाठी उचललेली पावलं याविषयी शिष्टमंडळानं पंतप्रधानांचं अभिनंदन केलं. या शिष्टमंडळात ऑल इंडिया मस्जिद इमाम संघटनेचे प्रमुख इमाम उमर इलियासी, सर्वोच्च न्यायालयाचे माजी न्यायाधीश शाहिद सिद्दीकी आदी मान्यवरांचा समावेश होता.
तामिळनाडूमधल्या पारंपरिक जल्लीकट्टूबाबतची केंद्राची विनंती मान्य करत यासंदर्भातला निर्णय सर्वोच्च न्यायालयानं आठवडाभरासाठी पुढे ढकलला आहे. सर्वोच्च न्यायालयानं मात्र आज या प्रकरणात हस्तक्षेप करायला नकार दिला आणि या प्रकरणातले निर्णय राखून ठेवला होता. मात्र आज न्यायालयानं केंद्राची विनंती मान्य केली. सर्वोच्च न्यायालयानं जल्लीकट्टू संदर्भात तमिळनाडूमधल्या पारंपरिक आणि लोकप्रिय खेळ जल्लीकट्टूवरची बंदी उठवावी यासाठी गेले काही दिवस सुरू असलेलं आंदोलन दिल्ली आणि श्रीलंकेतही पोहोचलंय. बैलांची झुंज लावणाऱ्या या खेळावर प्राणी संरक्षणाच्या दृष्टीनं न्यायालयानं बंदी घातली आहे. प्राणी कल्याण मंडळानं या प्रकरणी याचिका दाखल केली होती. त्या संदर्भात मद्रास उच्च न्यायालयानं न्यायालयातच दाद मागावी अशी सूचना सरन्यायाधीश जे एस खेहर आणि धनंजय चंद्रचूड यांच्या पीठानं केली होती. दरम्यान तमिळनाडूचे मुख्यमंत्री पनीरसेल्वम यांनी काल या प्रकरणी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांची भेट घेतली. जल्लीकट्टूविषयी तमिळनाडूच्या जनतेच्या भावनांचा आम्ही आदर करतो, मात्र हे प्रकरण न्यायप्रविष्ट असल्यामुळे आम्ही त्यात हस्तक्षेप करू शकत नाही, असं पंतप्रधानांनी पनीरसेल्वम यांना सांगितलं. जगभरात वाढत असलेल्या हिंसा आणि असहिष्णुतेचा सामना करण्यासाठी सामाजिक सामंजस्य वाढवण्याची गरज आहे, असं मत राष्ट्रपती प्रणव मुखर्जी यांनी व्यक्त केलं आहे. ते काल पश्चिम बंगाल, ओदिशा आणि झारखंड या तिन्ही राज्यांच्या सीमेवर असलेल्या पश्चिमी मेदिनीपूर जिल्ह्यात दांजन ग्रामीण मेळाव्यात बोलत होते. अशा मेळाव्यासारख्या कार्यक्रमांचं जास्तीत जास्त आयोजन व्हायला हवं, असं ते म्हणाले. लोकांमधली हिंसक वृत्ती रोखण्यासाठी शिक्षणाचा प्रसार व्हायला हवा, असं राष्ट्रपतींनी सांगितलं. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका अधिकाधिक मुक्त, निर्भय आणि पारदर्शक वातावरणात पार पडण्यासाठी राज्य निवडणूक आयोगानं महत्वाची पावलं उचलली आहेत. ती देशभरातल्या निवडणुकांसाठी मार्गदर्शक ठरतील, असे गौरवोद्गार राज्यपाल चे विद्यासागर राव यांनी काढले आहेत. मुंबईत सह्याद्री अतिथीगृहात राज्य निवडणूक आयोगाच्या मतदार जागृतीसाठीच्या बोधचिन्हाचं अनावरण तसंच कॉप मोबाईल ॲप आणि मिस्ड कॉल सुविधेची सुरुवात काल त्यांच्या हस्ते झाली, त्यावेळी ते बोलत होते. विमुद्रीकरणामुळे या निवडणुकांमध्ये पैशांचा गैरव्यवहार गैरवापर होणार नाही अशी अपेक्षा त्यांनी व्यक्त केली. निवडणूक प्रक्रिया लोकाभिमुख करण्याचा आयोगाचा प्रयत्न कौतुकास्पद आहे, मात्र शहरी भागात मतदानाचं प्रमाण कमी असणं चिंतेची बाब असून त्यावर लक्ष केंद्रित करायला हवं, असं राज्यपाल म्हणाले. राज्य निवडणूक आयुक्त जे एस सहारियाही यावेळी उपस्थित होते. जगातल्या सर्वात गतिमान अशा तीस शहरांच्या यादीमध्ये भारतातल्या मुंबईसह सहा शहरांचा समावेश करण्यात आलाय. गुंतवणूक व्यावसायिक सेवा या कंपनीनं ही यादी जाहीर केली आहे. यात हैदराबाद पाचव्या, पुणे तेराव्या तर चेन्नई अठराव्या, दिल्ली तेविसाव्या आणि आर्थिक राजधानी असलेली मुंबई पंचविसाव्या स्थानावर आहे.
मालेगाव बॉम्बस्फोट प्रकरणी अटकेत असलेल्या साध्वी प्रज्ञासिंह ठाकूरच्या जामीन अर्जाबाबत एनआयए अर्थात राष्ट्रीय तपास पथकानं अनुकूलता दर्शवली आहे. साध्वीच्या जामीन अर्जावर आपली काहीच हरकत नाही असं एनआयएनं काल उच्च न्यायालयाला सांगितलं. साध्वीच्या विरोधात पुरावे नाहीत असं एनआयएनं आपल्या पत्रात म्हटलं आहे. तसंच साध्वी आणि सह आरोपींवर दहशतवाद विरोधी पथकानं मकोका अंतर्गत ठेवलेले आरोप एनआयएनं वगळले आहेत. त्यामुळे मकोका अंतर्गत जामीन न देण्याची तरतूद तिला लागू होत नाही असंही एनआयएच्या वकिलांनी सांगितलं. मकोका हटवण्यात आला तरी विशेष एनआयए न्यायालयानं जामिनावर सुटका करायला नकार दिल्यामुळे साध्वीनं उच्च न्यायालयात या निर्णयाला आव्हान दिलं होतं. या याचिकेची सुनावणी काल झाली. त्या पार्श्वभूमीवर आरोपीशी संबंधित अत्यंत महत्वाची कागदपत्र न्यायालयात सादर करण्याचे निर्देश एनआयएला दिले दिले आहेत. केवळ संशयाच्या आधारावर एखाद्या आरोपीला इतकी वर्ष तुरुंगात ठेवलं जाऊ शकत नाही असा युक्तिवाद साध्वीच्या वकिलांनी न्यायालयात केला. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या कल्पनेतून साकारलेल्या एकसंध भारतात सरदार वल्लभभाई पटेल यांची भूमिका या विषयावरील प्रदर्शनाचं काल मुंबईत राज्यपाल चे विद्यासागर राव यांच्या हस्ते उद्घाटन झालं. मुंबईतल्या नेहरू विज्ञान केंद्रात हे प्रदर्शन भरवण्यात आलं आहे. यात पटेल यांचा जीवनपट तीस वस्तू वीस दस्तऐवज थ्री डी चित्रपटातून उलगडण्यात आला आहे. तसंच पटेल यांच्या आवाजातली भाषणंही उपलब्ध आहेत. अठ्ठावीस तारखेपर्यंत हे प्रदर्शन विनामूल्य सुरू राहणार आहे. एकसंध भारत बनवण्यात सरदार वल्लभभाई पटेल यांचं मोठं योगदान आहे. त्यांच्या कार्याची माहिती जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचावी या उद्देशानं सांस्कृतिक मंत्रालयानं हे प्रदर्शन आयोजित केलं आहे. सरकारी धोरणांचं नियोजन आणि सामाजिक आर्थिक योजनांचं वेळोवेळी मूल्यांकन करण्यात सांख्यिकी विभागाची महत्वाची भूमिका असते असं प्रतिपादन केंद्रीय सांख्यिकी मंत्री सदानंद गौडा यांनी केलं. ते काल नागपूर इथं केंद्रीय आणि राज्य सांख्यिकी संघटनेच्या चोवीसाव्या परिषदेत बोलत होते.
यंदाच्या परिषदेची संकल्पना कृषी आणि शेतकरी कल्याण ही आहे. यावेळी राज्याचे वित्त आणि नियोजन मंत्री सुधीर मुनगंटीवार उपस्थित होते. देशातल्या सामाजिक आर्थिक परिस्थितीचं नेमकं चित्र आकडेवारीतून स्पष्ट होतं. त्यातून सरकारला धोरण आखणं, त्यात गरजेनुसार बदल करणं शक्य होतं. केंद्र आणि राज्य सरकारांमध्ये समन्वय राखणं, एकत्र योजनांची अंमलबजावणी करणंही सोपं होतं, असं सदानंद गौडा म्हणाले. आता पारंपरिक पद्धतीनं आकडेवारी गोळा करण्यापेक्षा आधुनिक साधनांचा उपयोग केला तर अधिक जलद आणि अचूक आकडेवारी मिळू शकते, असं ते म्हणाले. सांख्यिकी विभागाकडून राज्याच्या कृषी विभागाला योग्य दिशा देणारी आकडेवारी मिळाली आहे, असं मुनगंटीवार म्हणाले. आंतरराष्ट्रीय बाजारात चांगली किंमत मिळणाऱ्या वस्तूंचं शेतकऱ्यांनी उत्पादन घ्यावं, असं आवाहन त्यांनी केलं. पाण्याचं वाढतं दुर्भिक्ष्य लक्षात घेता त्याच्या वापराचं स्मार्ट नियोजन करणं अत्यावश्यक आहे, असं मत विश्वेश्वरय्या नॅशनल इन्स्टिट्यूट ऑफ टेक्नॉलॉजीचे संचालक विश्राम जामदार यांनी व्यक्त केलं. जनजागृतीविषयक कार्य करणाऱ्या इंडियन वॉटर वर्क्स असोसिएशनच्या एकोणपन्नासाव्या वार्षिक परिषदेच्या उद्घाटनाच्या वेळी ते बोलत होते. समाजामध्ये जनजागृती करणाऱ्या व्यक्ती आणि संस्थांना यावेळी पुरस्कार देऊन गौरवण्यात आलं. दोन दिवस चालणाऱ्या या परिषदेत देश विदेशातल्या संस्थांचे प्रतिनिधी उपस्थित आहेत. नंदुरबार जिल्हा उद्योग केंद्रात सहा कोटी तीन लाख चौदा हजार आठशे बासष्ट रुपयांचा अपहार झाल्याचं वृत्त आहे. लाचलुचपत प्रतिबंधक विभागानं चौकशी करून पाच अधिकाऱ्यांसह सव्वीस उद्योगातल्या बत्तीस जणांवर गुन्हा दाखल केला आहे. दोन हजार एक ते दोन हजार दहा दरम्यान बनावट उद्योगांना निधी दिल्याचा त्यांच्यावर आरोप आहे. येत्या एक फेब्रुवारीला केंद्रीय अर्थसंकल्प सादर होणार असून त्याकडे सर्वसामान्यांचं लक्ष लागलं आहे. या अर्थसंकल्पाविषयी अनेक अपेक्षा जनसामान्यांकडून व्यक्त होत आहेत.
शिकताना विद्यार्थ्यांना स्कॉलरशिप मिळत नाही किंवा एक दोनशे तीनशे रुपये स्कॉलरशिप मिळते, तर त्यांच्या येण्या जाण्याचा खर्चच त्याच्यामध्ये भागून जातो. सो मला असं वाटतं का त्यांना स्कॉलरशिप मिळावी, म्हणजे की त्यांचा खर्च पण भागेल, प्लस त्यांना कॉलेजच्या शिक्षणाव्यतिरिक्त एक्झाम आहे त्याच्यामध्ये पण त्याचा फायदा होईल. दुसरी गोष्ट म्हणजे जे हायर एज्युकेशनसाठी फेलोशिप, मला असं वाटतं की फेलोशिप पण विद्यार्थ्यांना भेटली पाहिजे.
इन्कम टॅक्सचा जी सध्याचा तो स्लॅब आहे तो त्यांनी आता कमीत कमी पाच हजार पाच लाख रुपये इन्कम टॅक्स मुक्त केली पाहिजे दरवर्षी उत्पन्नात. आणि त्यात विशेषतः जे व्ही आर एस घेतलेले कर्मचारी आहेत त्यांना व्ही आर एस घेताना भरपूर पैसे मिळतात, ते व्याजावर जगत असतात, पण त्यांना पूर्ण व्याजमाफी, त्यांच्या व्याजावर आयकर लावला नाही पाहिजे.
जे काय भारतातलं संशोधन करण्यासाठी विद्यार्थ्यांकडे इनोव्हेटिव्ह आयडिया आहेत त्यांना इकॉनॉमिक सपोर्ट भारताने दिला पाहिजे. त्याच्यासाठी भारताने ह्या अर्थसंकल्पात, ह्या वर्षीच्या अर्थसंकल्पात तरतूद केली पाहिजे. किंवा आजचं महत्वाचे सो जे फक्त पुणे मुंबई सारख्या शहरात नाही तर जे उस्मानाबाद किंवा असे छोटी छोटी शहरं आहेत त्या शहरात पण डिजिटल क्लासरूम्स व्हायला पाहिजेत.
तर शासनाने त्याच्या बजेटमध्ये जर वैद्यकीय फंड्स काय पेन्शनरसाठी उपलब्ध करून दिले तर पेन्शनरचे जीवन सुसह्य होईल.
मुंबईतल्या शिवाजीनगर भागातल्या नागरिकांच्या जीवनमानाविषयीचा अहवाल अपनालय या संस्थेनं काल प्रकाशित केला. आरोग्यमंत्री डॉ दीपक सावंत यांच्या हस्ते अहवालाचं प्रकाशन झालं. दोन हजार पंधरा सोळा या वर्षात शिवाजीनगरच्या बारा विभागांमध्ये संस्थेतर्फे करण्यात आलेल्या सर्वेक्षणाचं विश्लेषण या अहवालात आहे. या भागातल्या नागरिकांच्या सामाजिक, आर्थिक, शैक्षणिक स्तराचा तसंच आरोग्याचा अभ्यास करून हा अहवाल तयार केला आहे. सुरुवातीच्या काळापेक्षा सध्या लोक जास्त वाईट परिस्थितीत जगताना दिसतात असं अपनालयाच्या अध्यक्षा शिवाजीनगरमध्ये साधारण पन्नास वर्षांपेक्षा जास्त काम केलेल्या ॲनाबेल मेहता यांनी सांगितलं. युवकांनी सकारात्मक दृष्टिकोन बाळगणं गरजेचं आहे. देशातल्या तरुणाईवर विश्वास ठेवला तर जगावरही आपण राज्य करू असं सडेतोड मत योगगुरू रामदेव बाबा यांनी व्यक्त केलं आहे. सातव्या भारतीय छात्र संसदेत ते काल पुण्यात बोलत होते. माईर्स एमआयटी स्कूल आणि भारतीय छात्र संसद फाउंडेशन यांच्या संयुक्त विद्यमाने ही छात्र संसद आयोजित करण्यात आली आहे. बहुराष्ट्रीय कंपन्या तारक की मारक या विषयावर रामदेव बाबा बोलत होते. कर्नाटक विधानसभेचे अध्यक्ष बी एच शंकरमूर्ती, आंतरराष्ट्रीय ख्यातीचे लेखक शिव खेरा, एमआयटीचे संस्थापक अध्यक्ष डॉ विश्वनाथ कराड यांच्यासह इतर मान्यवर उपस्थित होते. जागतिकीकरणाआधी आपल्याला गुंतवणूक आणि उद्योगांची गरज आहे असं सांगून जागतिकीकरणाला आपला विरोध असल्याचं शंकरमूर्ती यांनी सांगितलं. कशाला उद्याची बात, लखलख चंदेरी तेजाची न्यारी दुनिया अशा अवीट गाण्यांची मोहिनी घालणारे कृष्णा गणेश फुलंब्रीकर उर्फ मास्टर कृष्णराव यांची आज जयंती. भास्कर बुवा बकले यांच्याकडे शास्त्रीय संगीत आणि नाट्यसंगीताचं शिक्षण घेतल्यानंतर कृष्णराव गंधर्व नाटक मंडळीत सामील झाले आणि बालगंधर्व यांच्यासोबत त्यांनी शारदा, एकच प्याला, सौभद्र या संगीत नाटकांमध्ये स्त्री भूमिका केल्या. बालगंधर्वांना गायलेल्या भानुपात्रा, नंदकुमार, अमृतसिद्धी अशा नाटकातल्या पदांना त्यांनी चाली लावल्या. मनारमणा मधुसूदना, क्षण आला भाग्याचा अशी अनेक पदं रसिकांच्या आजही स्मरणात आहेत. राग संग्रह या आपल्या पुस्तकात मास्टर कृष्णरावांनी रागदारीच्या अनेक चीजा लिहून पुढल्या पिढ्यांना मार्गदर्शन केलंय. तीन हिंदुस्थानी राग आणि अनेक बंदिशी त्यांच्या नावावर आहेत. एकोणीसशे पस्तीस साली आलेल्या धर्मात्मा या चित्रपटापासून त्यांच्या चित्रपट कारकिर्दीला सुरुवात झाली. त्यानंतर अमरज्योती, गोपालकृष्ण, माणूस, शेजारी, लाखाराणी, वसंतसेना आणि इतर अनेक चित्रपटातली त्यांची गाणी आजही रसिकांच्या मनात रुंजी घालत आहेत.
आता कशाला उद्याची बात, कशाला उद्याची बात, बघा उडून चालली रात, बघा उडून चालली रात, भर भरून पिवू रसरंग नवू, भर भरून पिवू रसरंग नवू, चल बुडून जाऊ रंगात, चल बुडून जाऊ रंगात. हा ज्वानीचा बहार, हा ज्वानीचा बहार लुटूया.
कटक इथं झालेल्या दुसऱ्या एकदिवसीय क्रिकेट सामन्यात भारतानं इंग्लंडवर पंधरा धावांनी विजय मिळवला आहे. भारताच्या तीनशे ब्याऐंशी धावांचा पाठलाग करताना इंग्लंडचा संघ आठ खेळाडू गमावून तीनशे सहासष्ट धावांवर बाद झाला. युवराज सिंह आणि महेंद्रसिंग धोनी विजयाचे शिल्पकार ठरले. या विजयासह भारतानं मालिकाही दोन शून्यनं जिंकली आहे. नाणेफेक जिंकून इंग्लंडनं प्रथम क्षेत्ररक्षणाचा निर्णय घेतला. खेळाला सुरुवात होताच इंग्लंड गोलंदाज वोक्सनं वोक्सनं भारताची तीन बाद पंचवीस धावा अशी बिकट अवस्था केली. त्यानंतर युवराज सिंह आणि महेंद्रसिंग धोनी या दोघांनीही आक्रमक पण संयमी खेळी करत भारताला साडेतीनशे धावांचा पल्ला गाठून दिला. युवराजनं चौफेर तुफान अशी षटकार आणि चौकारांची फटकेबाजी करत दीड शतकी खेळी केली. तब्बल सहा वर्षांनंतर त्यानं एकदिवसीय कारकिर्दीतलं आपलं चौदावं शतक झळकावलं. मात्र वोक्सनंच त्याला रोखलं. तो एकशे चौतीस धावांवर बाद झाला. महेंद्रसिंग धोनीनंही शानदार शतक झळकावत युवराजला मोलाची साथ दिली. इंग्लंडनं सुरुवातीपासूनच आक्रमक खेळी करत विजयी लक्ष्य गाठण्याचा प्रयत्न केला. जे जे रॉयनं ब्याऐंशी तर जे रूटनं चौपन्न धावा काढून इंग्लंडची धावसंख्या वाढवली. त्यानंतर जे एस मॉर्गननं नाबाद शतकी खेळी करत इंग्लंडला विजयाच्या जवळ आणलं. मात्र बुमरानं त्याला एकशे दोन धावांवर धावचीत केलं. त्यानंतर अडखळलेला डाव इंग्लंडला सावरता आला नाही आणि भारतानं हा सामना जिंकला. धडाकेबाज शतक करणाऱ्या युवराज सिंगला सामनावीर म्हणून किताब देण्यात आला. हवामान. येत्या छत्तीस तासात संपूर्ण राज्यात हवामान कोरडं राहील असा अंदाज हवामान शास्त्र विभागानं वर्तवला आहे. शेवटी ठळक बातम्या पुन्हा एकदा. पंतप्रधान नरेंद्र मोदी आज पर्यटन, सांस्कृतिक आणि क्रीडा खात्याचे केंद्र आणि राज्यांचे मंत्री तसंच सचिवांच्या राष्ट्रीय परिषदेला संबोधित करणार. संस्कृती आणि समाजरचनेच्या घट्ट विणीमुळेच भारतीय युवक कट्टरतावादापासून अलिप्त, पंतप्रधानांचं प्रतिपादन. तमिळनाडूमधल्या पारंपरिक जल्लीकट्टूबाबतची केंद्राची विनंती मान्य करत या संदर्भातला निर्णय सर्वोच्च न्यायालयानं पुढे ढकलला. निर्भय वातावरणात निवडणुका पार पाडण्याच्या दृष्टीनं राज्य निवडणूक आयोगानं उचललेली पावलं महत्वाची, राज्यपालांचे कौतुकोद्गार. मालेगाव बॉम्बस्फोट प्रकरणी अटकेत असलेल्या साध्वी प्रज्ञासिंह ठाकूरच्या जामिनाला हरकत नाही, राष्ट्रीय तपास पथकानं न्यायालयात केलं स्पष्ट. आणि इंग्लंडविरुद्धचा दुसरा एकदिवसीय क्रिकेट सामना जिंकत भारतानं मालिकेत घेतली दोन शून्य अशी विजयी आघाडी. याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया दुपारी अडीच वाजता सह्याद्री वाहिनीवर. नमस्कार.